राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 9 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये पुणे गुलटेकडी येथे काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आज मध्यप्रदेशामध्ये कांद्याच्या आवकेमध्ये चांगली वाढ झालेली आहे, तर कोणत्या बाजार समितीमध्ये आज किती आवक आहे ते आपण पाहणार आहोत. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज आवक किती आहे तेही या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी आज काय भाव होते. पुणे गुलटेकडी आज सकाळी 7 वाजेपर्यंत 45पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली होती. पुणे गुलटेकडी ते आज बिग एक्स्ट्रा सुपर VIP क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नंबर 2 प्रतीचे कांदे 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. मीडियम प्रतीचे कांदे 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्डा गोल्डी 3500 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर मित्रांनो, पाहूयात मध्यप्रदेशातील कांदा आवकेची माहिती. मित्रांनो, मध्य प्रदेश येथे आज इंदोर मंडी येथे 1 लाख ते 1,05,000 गोण्यांची आवक ही सकाळी दाखल झालेली आहे. इंदोर मंडी येथे कांद्याची आवक आज वाढलेली आहे. तर रतलाम मंडी येथे कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 950 ते 1000 वाहनांची संख्या ही सकाळपर्यंत रतलाम मंडी येथे झालेली आहे. तर शाजापूर मंडी येथे 40,000पेक्षा जास्त कट्ट्यांची आवक ही आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, मध्यप्रदेशातील जे काही महत्त्वाचे कांदा मार्केट आहेत त्या सर्वच मार्केटमध्ये आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज टोटल 91 गाड्या ह्या विक्रीसाठी आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.